हाय, हॅलो, नमस्कार. आणि आज आहे माघी गणेश जयंती, म्हणजे आपल्या सगळ्यांचा लाडक्या गणपती बाप्पाचा happy birthday. शुभ गणपती बाप्पाला हॅपी म्हणून दे. हो, आम्हाला हॅपी खूप छान म्हणता येतं. सो आज आहे माघी जयंती आणि गणेश बाप्पाचा वाढदिवस असतो आज. सो आणि ना वर्षभर तुम्ही गणपती बाप्पाला तिळाचे मोदक, तिळाचं काहीच आपण वापर करत नाही. फक्त हा जो महिना असतो संक्रांत चालू झाल्यापासून रथसप्तमीपर्यंत, तेवढ्या या महिन्यामध्ये गणेश जयंती येते आणि तेव्हाच तुम्ही गणपती बाप्पाला आज तिळाचे लाडू म्हणजे तिळगुळाचा लाडू, त्याचे मोदक, त्याच्या वड्या करून आपण देवाला नैवेद्य दाखवू शकतो. सो आज बरेच जण तिळगुळाचे लाडू करतात आणि गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवतात, कारण रथसप्तमीनंतर तिळाचा उपयोग आपण तरी फारसा करत नाही. चला हो, टोपी लावा. चला, घेतली का टोपी? कुठे गेली?
अरे पाहिजे.
वंदना आजीने आणलेली टोपी. हा, चला टोपी लावायची की नाही?
टोपी घालतो ना.
ऐका आप्पा, जर टोपी, आप्पाचं सिरियल पण चाललंय, जर टोपी लावली तर तुला बाहेर नेईल, नाही तर नेणार नाही.
आप्पा काही बाहेर तयार नाही. आप्पा चला ना.
आप्पाची टोपी कुठे बेटा? आत्ता आलेलो आहोत आम्ही बोगद्याबाहेरचा नवसाचा गणपतीच्या मंदिरात. आज तिथे सकाळपासून काही ना काही कार्यक्रम चालूच आहे. चला चला, आणि इतकी गर्दी आहे आज प्रचंड. हळू हो बेटा, चला. हा धक्काबुक्की हो जेवणाची इथे, म्हणजे आता महाप्रसादही आहे, सो त्याची लाईन. चला मंदिरात सुंदर रांगोळी काढलेली आहे. हो, पूजा वगैरे झाली आहे आणि हे बघा किती छान आहे ना, मंदिराला सजवण्यात आलेलं आहे आज. इथे प्रसाद बनण्याचं काम चालू आहे बघा, मोठ्या प्रमाणात बट्टी, varan batti तळत आहे, वरण आणि वांग्याची भाजी. बाय.
राजे राजे बघा.
सो गाईस चला, ढकला ढकली इतकी गर्दी, बायकांनी इतकी गर्दी केली.
मला जगन्नाथपुरीचीच आठवण आली एकदम.
मी आणि शंभू आम्ही थांबून घेतलं, आपल्याकडनं गर्दीच होणार नाही. शंभू आम्ही इतक्या हळू आलो, म्हटलं नको नाही जागा मिळाली चालेल, पुढच्या वेळेला घेऊ प्रसाद, पण हळूहळू या. शंभू काय खाणार आहेस?
काय खाणार?
मोबाईल मध्ये बघ.
काय खाणार? पोळी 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 पोळी.
तुझ्यासाठी आम्ही पोळी आणलेली आहे ना डलून, पोळी पोळी पोळी.
इथे देशील माझं.
गाईस चला, आणि varan batti, शिरा आहे आणि वांग्याची भाजी. चला मोडा बट्टी. आपण आपल्या आपल्या वेळेनुसार जर बसलो तर चालणार नाही बरं का. सगळ्यांचा बट्टा मोडून झालाय. आम्ही आमच्या वेळेनुसार चालू देतो धीरे धीरे धीरे. या जेवायला.
धीरे धीरे नाही, फास्ट करावं लागलं.
हो ग बाई, ते तर आहे, तेच सांगते. आपल्या वेळेनुसार नाही चालणार इथे. सो गाईस चला, झालेलं आहे जेवण करून आणि गणेश जयंतीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. घाई घाई जेवण माझ्याकडनं काही होत नाही. शेवटचा तसं सोडून दिलं मी, नाही होत एवढं घाई जेवत आहे. हेच प्रॉब्लेम आहे. मी काय आणि अबोली काय
सो गाईज, आमचं जेवण वगैरे झालं आणि आता ना आम्ही घरी चाललो पायी पायी.
शतपावली करत.
शंभूला देऊन दिलं मी, दादा जावा भाऊ घेऊन जा. इथे आम्हाला बसायला जागा नाही. आम्ही एका पानावर जेवलो आज. आणि काय झालं ना,
म्हणून लोक म्हणता बहिणी बहिणी का. मला ती बाई म्हणे तुझी बहीण आहे का ती?
<laughs> आम्ही बहिणीसारखा दिसतो का?
म्हटलं नाही.
<laughs>
ऐका, नेहमी मी माणसांची गर्दी कुठेच पाहत नाही. आज अशी माणसांची गर्दी नव्हतीच, पण बायकांनी आपली कमाल दाखवली बरं. ये ढकला ढकली, ये ढकला ढकली, ये बापरे, पहिल्यांदा बायकांना एवढ्या ह्याच्यात पाहिलं मी की ढकला ढकली करताय जेवायसाठी.
नाही, पण मला मी सांगते, काही वेळापूर्वी काही सेकंदासाठी मला वाटलं मी जगन्नाथपुरीलाच आहे आणि देव दिसतोय का नाही, <laughs> जागा मिळते का नाही, असं परिस्थिती होऊन गेली होती. आणि मी शंभू काजलच्या जवळ शंभू होता, दादा वेगळा बसला होता जेवायला, म्हणून म्हणून ती सावलीत उभी होती. मी म्हटलं मी पुढे जाते आणि मी जागा सांभाळते. कसलं काय, तिच्या जागेवर दुसरीच बाई येऊन बसली. आम्ही दोघी हा ना तिच्याशी थोडस भांडलो आम्ही की सरका सरका सरका.
तिच्याशी भांडलं मग. ती वादावादी करायची मजा असते बरं का, की आमची जागा होती, आम्ही ठरवली होती, तुम्ही काय बरं बसले, सरक सरक.
तरी ती ढीट होती, ती सरकली नाही ती.
तरी ती जब्बर असते, तरी ती इतकी जब्बर असते की ती म्हणते नाही नाही एकाचीच जागा होती ना, मग मी कशाला उठू.
नाही, ती सरकली नाही. शेवटी आम्ही दोघांनी म्हटलं बाई कोट्याचा डोकेमारी करा, आपलं डोकं फोडून घ्या. आम्ही आमच्या साईडला साईडला होऊन गेलो. एका पानावर आम्ही दोघी जणींनी जेवण करून घेतलं. तरी देवाच्या कृपेने पान आम्हाला इतकंसं नाही, एवढं मोठं पान दिलं होतं.
चांगलं मोठं पान होतं.
चला आता घरी जाऊयात.
गाईस चला, आम्ही तयार झालोय आणि आता जातोय आम्ही. डॉक्टर आहेत आमचे ओळखीचे, त्यांच्याकडे गणेश यागाची पूजा आहे.
डॉक्टर वडोदकरांकडे.
डॉक्टर वडोदकर त्यांच्याकडे आहे आज गणेश याग, त्याची पूजा. सो आम्हाला बोलवलंय सगळ्यांना. सगळेजण तयार झालेलो आहोत. शंभूराजे बघा तयारी करून बाहेर उभा आहे केव्हाच. चल ग आबली, कधीच भांग व्यवस्थित राहू देत नाही तो. शंभू
गाडीकडे वळवायला लागेल रे.
हा इकडे शंभूराजे आमचे तयार आहे बघ, शूज वगैरे घालून तयार असता. आजी आजोबांसोबत केव्हाचे बाहेर उभे की चला चला. कुठे जायचं शंभू आपल्याला? आरती करायला.
आता तुम्ही लेकरू आहे, तुम्हाला तयारी करायला वेळ लागतो.
<laughs>
आपल्या गाडी जायचं ना.
हो.
आजा पण येत आहे. हा चला, आजोबांजवळ बसायचं नाही का? कोणाजवळ बसतोय रे तू? आजी आहे का?
येतो का?
आजीच आटतोय आज, आजीच आज कोणीच नाही.
देव सर्व कार्येषु सर्वदा.
याला गणेश मंडल, हे गणेश मंडल.
हो, हे पाहिजे बघ, त्यांनी छान केलं आता.
हा हा. नाव पप्पा त्यांनी नावं सुद्धा लिहिलेले आहेत, म्हणजे ज्यांना नाही लक्षात आलं त्यांच्यासाठी बघ. गणपतीची मूर्ती जी दोनशे वर्षापूर्वीची आहे.
मी पण जाऊ, आम्ही आलो होतो.
महालक्ष्मीच्या सुमनताईची मुलगी आहे.
मग घरातच असते का ही मूर्ती? हो.
मस्त छान होता ना स्वयंपाक? हो, प्रसादाची चव असतेच. हो.
आम्हाला तर दोन लाडू, मोदक, आम्हाला काहीच नाही प्रसाद.
मला नाही दिलं, आम्हाला नाही दिलं, ते सेकंड राऊंडला नाही दिलं यांना.
तुमच्यापर्यंत आम्ही चारच पानांना नव्हतं.
एक मोदक, एक लाडू होता आम्हाला.
अच्छा, आम्हाला आम्हाला नव्हतं ते, मला नव्हतं आलं.
कसं म्हणजे आकर्षण असतं.
हा. खाऊ घाल बेबीला, दे तुझ्या बेबीला, तूच खातोय बेबी. तरी साडी आणली मला काकूनी, छान आणली छोटी, आमच्याकडे फक्त मोठी आहे यातलीच.
मी चार घेतले.
हा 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 छान आहे, छान आहे, आवडली मला ही. हो का? पण छान आहे, मला आवडली. इथल्या इथे बघा, इथल्या इथे तुम्हाला कुठे जायचंय ना काकू, हा, एक भाजी किंवा तुम्हाला समजा जायचंय की पाण्याची बाटली ठेवायची, टिफिन न्यायचा, तर ही छान आहे ना छोटीशी, छान आहे काकू.
आणि दूध वगैरे.
हो.
यांना दिली एक मीनाक्षी
हम्म. साडी आहे, साडी, साडी पण छान आहे काकू, मऊ आहे. हा, साडी पण छान आहे पा. साडी कोणाची आहे?
त्याच्या आजोबांचा रंग आवडला आजोबांना बरं का त्याच्या.
वंदना आजीची आहे. आज सकाळी आम्ही गेलेलो होतो नवसाचा गणपती, ते गणपतीचा आज त्या गणपतीचा आज सव्वीसावा वर्धापन दिवस होता. म्हणजे जवळपास अठ्ठ्याण्णवमध्ये त्या गणपतीची स्थापना झाली असावी. आणि जर तुम्ही तिथे विचाराल कोणालाही ती किशोर नाना जरी हे नाव तुम्ही कोणालाही सांगितलं तर सगळेजणं ओळखतातच, कारण आमचे नाना तेवढे फेमस होते आणि बऱ्याच मंदिराची स्थापनासुद्धा आमच्या नानांनी केलेली आहे. तर इतक्या धक्काबुक्की होती, जेवण वगैरे करून आलो. आणि आता संध्याकाळी पुन्हा गेलो होतो, गणेश याग होता डॉक्टर वडदकर यांच्याकडे. सो तिथेसुद्धा जेवण इतकं छान होतं, पुरणपोळी, बासुंदी, लाडू, मोदक, म्हणजे अगदी ब्राह्मणी थाट जो म्हणता येईल ना तोच. क- काकडीची कोशिंबीर, कढी, पातळ भजी, वडे, भजे, पापड, लोणचं वगैरे असं सगळं होतं, ब्राह्मणी थाटात जेवण होतं. सो संध्याकाळचं जेवणही छान झालं आणि पिंपळातच होतं, त्यामुळे लगेचच बाबांकडे गेलो, थोडा वेळ बाबांकडे बसलो आणि मग घरी आलेलो आहे. घरी आल्यावर काय मग शंभूराजे का शंभूराजे असता. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबवते, भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.